धनु राशीच्या लोकांसाठी मे महिना किती खास? शत्रूंकडून होणार त्रास. मासिक Rashi bhavishya जाणून घ्या. धनु राशीच्या लोकांसाठी मे महिना हा संघर्षाचा काळ असेल. तुम्ही जमिनीच्या वादाशी संबंधित प्रकरणांमुळे चिंतेत असाल आणि तुमच्या आईच्या आरोग्याबाबतही तुम्हाला खूप चिंता सतावू शकते. या महिन्यात तुमचं स्वतःचं आरोग्यही बिघडू शकतं आणि शत्रूंमुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो. एकूणच धनु राशीच्या लोकांसाठी मे महिना कसा असेल जाणून घेऊया. एक. धनु राशीचे करिअर. बऱ्याच काळापासून नोकरीच्या शोधात असलेल्यांना या महिन्यात तुमच्या आवडीची नोकरी मिळू शकते. परंतु या संधीचा फायदा घेण्यासाठी तुम्हाला तुमचा आळशीपणा सोडून वेळेवर चांगल्या पद्धतीने काम करावं लागेल. नोकरदार लोकांना मे महिन्याच्या सुरुवातीला स्वतःला सिद्ध करण्यासाठी अधिक मेहनत घ्यावी लागेल. या काळात तुम्हाला तुमच्या विरोधकांपासून अत्यंत सावध राहावं लागेल आणि इतरांवर अवलंबून राहणं टाळावं लागेल, अन्यथा त्यांची मदत न मिळाल्याने ते काम अपूर्ण राहू शकतं. या महिन्यात तुम्हाला व्यवसायात काही चढ उतार पाहायला मिळतील. व्यवसायात गुंतलेल्यांसाठी हा संघर्षाचा काळ असेल, म्हणून आपण लगेच कोणत्याही मोठ्या नफ्याची अपेक्षा न केल्यास ते चांगलं होईल. दोन. धनु राशीचे आर्थिक जीवन. महिन्याच्या सुरुवातीला तुम्हाला व्यवसायात सरासरी नफा मिळण्याची शक्यता आहे, परंतु ही परिस्थिती फार काळ टिकणार नाही आणि महिन्याच्या शेवटी तुम्हाला हवा तसा नफा मिळणार नाही. या महिन्यात तुम्हाला खर्च टाळावा लागणार आहे. तीन. धनु राशीचे कौटुंबिक जीवन. मे महिन्यात तुम्हाला मुलांच्या शिक्षणाविषयीची चिंता सतावेल. या महिन्यात वैवाहिक जीवनातील परिस्थिती काहीशी फिसकटलेली असेल. या काळात जोडीदारासोबत काही मतभेद होऊ शकतात, ज्यामुळे जोडीदार तुमच्यापासून दूर जाऊ शकतो. या महिन्यात वाद टाळणं तुमच्यासाठी चांगलं राहील, त्यामुळे तुमच्या जोडीदारासोबत कोणताही अनावश्यक विषयावर चर्चा करू नका आणि कुटुंबात शक्य तितकी शांतता राखा. चार. धनु राशीचे आरोग्य. मे महिन्यात तुम्हाला आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल. या काळात तुमचं आरोग्य बिघडू शकतं. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. डिस्क्लेमर, या लेखात देण्यात आलेली माहिती ही उपलब्ध सामान्य माहितीवर आधारित आहे. हा लेख केवळ माहितीसाठी दिला जात आहे. आमचे चॅनेल या लेखातील माहितीची पुष्टी करत नाही किंवा लेखातील गोष्टींना दुजोरा देत नाही. कोणताही उपाय करण्यापूर्वी किंवा माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी संबंधित विषयातील तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्या. धन्यवाद.